नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता जानकी आणि ऋषिकेशनी ऐश्वर्याची हकलपट्टी करताच आता मात्र सयाजीने ऐश्वर्याला खूप मोठा कानमंत्र दिलेला असतो. ऐश्वर्या स्वतःचे डोळे पुसत असते तेव्हा सयाजीराव तिला बोलतो, हे बघ ऐशू बेटा, तुला रडत बसायचं नाही आहे. त्या जानकी आणि ऋषिकेशने तुला इथे आणून सोडलं ना? नाही नाही, तुला तुझा हक्क मागायला त्या रणदिवेंच्या घरात जावंच लागेल. असं सोडायचं नाही त्या रणदिवेंना, चांगलाच धडा शिकवायचा. आता मात्र ऐश्वर्याला खूपच राग येतो. ऐश्वर्या घरात जाते आणि तिच्याजवळ रणदिवे फॅमिलीचा जो फोटो असतो ना तो घेऊन येते आणि बाहेर येताच लगेच तो फोटो जाळू लागते. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतो, ऐशू बाळा, फोटो जाळून काही होणार नाही आहे. त्या ऋषिकेश आणि जानकीने जेवढा अपमान केला आहे ना आपला, खूप काही बोलून गेलेत ते आपल्याला, आपल्याच घरात येऊन आपल्याला खूप काही बोललेत. त्यामुळे या अपमानाचा बदला तर तुला घ्यावाच लागेल. काहीही झालं तरी या ऋषिकेश आणि जानकीला चांगलाच धडा शिकवायचा आहे. आता मात्र ऐश्वर्या जोरात ओरडते आणि म्हणते, हो डॅडा, धडा तर शिकवायचा आहे मला, कारण त्यांनी माझा अपमान केला, ऐश्वर्याचा, म्हणजे यांचा सौमित्र पळून गेला होता, त्याची काही चूक नव्हती आणि हे सगळं मॉमने केलं. तर मॉममुळं आज सगळा प्लॅन फसला, मला त्या सारंगशी लग्न करावं लागलं, नाहीतर माझं सौमित्राशी लग्न झालं असतं डॅडा, असते म्हणून आता ऐश्वर्या लगेच सयाजीला मिठी मारून रडू लागते. तेव्हा सयाजीराव म्हणतो, हो, ऐनवेळी या कावेरीबाईने माती खाल्ली, नाहीतर ना सगळं काही ठीक झालं होतं. मी तरी विचार करत होतो नेमकं सोडलं कोणी सौमित्राला. तेव्हा ऐश्वर्या बोलते, पण मॉमला हे सगळं करण्याची काय गरज होती? आपण दोघे जे करत होतो ते बरोबरच होतं ना, मी मॉमला सोडणार नाही. तेव्हा सयाजीराव बोलतो, हे बघ ऐश्वर्या, सध्या आपण तिला काहीही करू शकत नाही, कारण तू ऐकलं ना ऋषिकेश काय म्हणाला, तिच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी तो इथे पोलीस घेऊन येईल. त्यामुळे सध्या आपल्याला शांततेत घ्यावं लागेल. हो, पण तू इथे थांबायचं नाही, तू लगेच चालती हो इथून. म्हणजे कसं तुला तुझा हक्क मागायला तू मोकळी. त्या रणदिवेंना असं सहजासहजी सोडायचं नाही, डायरेक्ट त्यांच्या घरात जा, तुझं हक्काचं घर आहे ते आता. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो डाडा, मी त्यांना सोडणार नाही. आणि तसंही तो भोळा सारंग माझ्या प्रेमात वेडा झाला आहे आणि त्याच वेडा झालेला सारंगला आता मी माझ्या बाजूने कसं वळवते आणि त्या रणदिवेंच्या घरात घुसून त्यांची कशी वाट लावणार हे बघाच डॅडा तुम्ही आता. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतो, हो पोरी, तुला कसलीही मदत लागू दे, मी करायला तयार आहे, पण त्या रणदिवेंना रस्त्यावर आणायचं म्हणजे आणायचं. खूप ऐकलं मी आता, खूप सहन केलं, आता बास. असे म्हणून आता ऐश्वर्या तडक इकडे रणदिवेंच्या घरी निघालेली असते. तर इथे सर्वजण खूपच नाराज असतात. सारंग तर कुणाशीही बोलत नाही, फक्त रडत असतो. त्याच वेळेस आता जानकी आणि ऋषिकेश येतात. आता ते सारंगची समजूत काढत असतात, पण मात्र सारंग कुणाचंही ऐकायला तयार नसतो. तेव्हा लगेच जानकी बोलते, हे बघा सारंग भाऊजी, जे झालं ते अगदी बरोबर झालं. मग आता ऐश्वर्याने केलेली सगळी कारस्थानं जानकी सारंगला सांगू लागते. ते आईला झालेला त्रास, कारण ऐश्वर्याने कशी बाहेरून आमटी मागवली, कसा तिने आपल्या घरात येऊन प्रत्येकाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, हे सगळं आता जानकी उलगडून आता सारंगला सांगत असते. म्हणूनच मी म्हणते सारंग भाऊजी, जे झालं ते बरं झालं, नाहीतर अजून काही मोठं विपरीत घडलं असतं मग काय केलं असतं. मी इतक्या दिवस लपवण्याचा प्रयत्न केला कारण मला सत्य माहीत नव्हतं, पण ज्यावेळेस सौमित्र भाऊजींनी सत्य सांगितलं ना, त्याच वेळेस मी ठरवलं आपल्या घरात आग लावणाऱ्या या मुलीला मी घरात ठेवणार नाही, म्हणून मी हे सगळं केलं भाऊजी. तेव्हा सारंग बोलतो, हे सगळं ठीक झालं, बरं झालं वहिनी, पण असं व्हायला नको होतं गं. बघ ना, त्या ऐश्वर्याने माझ्याशी प्रेमाचं नाटक केलं, मला प्रेमात अडकवलं आणि मी पण वेडा प्रेमाने एवढं सगळं त्यांच्यासाठी घेऊन आलो, एवढं आनंदात, आणि इथं आलो तर खरं कळल्यानंतर तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली वहिनी. काय करू मी आता, माझ्या मनाची समजूत कशी काढू? असे म्हणून सारंग आता रडतच बाहेर बागेत जातो आणि तिथेच एका झाडाखाली जाऊन बसलेला असतो. तर आता जानकी, ऋषिकेश, नाना आणि आईजवळ येतात. तेव्हा लगेच सुमित्रा ही ऋषिकेशच्या गळ्यात पडून रडू लागते आणि म्हणते, ऋषिकेश हे सगळं काय झालं रे? कुणाची नजर लागली आपल्या कुटुंबाला? बघ ना, आपलं हसतं खेळतं कुटुंब कसं झालं. आधी सौमित्र गेला आणि आता सारंगचं लग्न झाल्यानंतरही असं झालं. काय झालं बघ ना रे. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, आई तू काळजी करू नको बरं, सगळं काही ठीक होईल. ऐश्वर्याने चूक केलीच होती, त्यामुळे तिला शिक्षा मिळायला हवी होती की नाही. एवढंच आहे की आपल्याला सारंगच्या मनाची अवस्था कशी लवकरात लवकर ठीक करता येईल हे बघावं लागेल. तेव्हा नाना म्हणतात, हो तो खूपच दुखावला आहे, आजचा दिवस तरी त्याला काही बोलू नका, उद्या आपण त्याच्याशी बोलून घेऊया. पण या सयाजीने दगा दिलाय आपल्याला, त्याच्या पोरीला मिळाला तो असला कसला रे मित्र, उगाच आपण त्याच्याशी सोयरीक जुळायला गेलो होतो ना. तेव्हा जानकी बोलते, नाना आपण हे सगळं गावासाठी केलं होतं ना म्हणून, पण त्यांनी असं करायला नको होतं. याची शिक्षा आता ऐश्वर्याला मिळाली आहेच, पण अजूनही आता ती सुधारते की नाही हे देवच जाणो. तेव्हा सुमित्रा म्हणते, जाऊ दे, आपल्याला काय करायचं, सुधरो न सुधरो, आता आपल्या घरात तिला घ्यायचं नाही हं, असे आता आम्ही ठरवलेले आहे. तर त्याच वेळेस आता इकडे रणदिवेंच्या घरात ऐश्वर्याची एंट्री झालेली असते. ऐश्वर्या बाहेरचं गेट उघडते आणि तडक आतमध्ये आलेली असते. आता संध्याकाळ झाली असते, सर्वजण चिंतेत घरात बसलेले असतात. आता ऐश्वर्या दरवाजा वाजवते, लगेच सारंग दरवाजा उघडण्यासाठी बाहेर येतो. आता मात्र ऐश्वर्याला बघताच सारंगला तर धक्काच बसतो. त्याच वेळी जानकी सुमित्रा बोलते, सारंग कोण आहे? सर्वजण पुढे येतात आणि बघतात तर ऐश्वर्या दरवाज्यात उभी असते. मग आता लगेच सारंग बोलतो, तू इथे कशाला आली परत? आता मात्र ऐश्वर्या म्हणते, अहो असं काय करताय, हे आपलं घर आहे ना, मी या घराशिवाय नाही राहू शकत. असे म्हणून ऐश्वर्या घरात पाऊल टाकणार. ते जानकी बोलते, थांब ऐश्वर्या, आत्ताच आम्ही तुला रीतसर पद्धतीने तुझ्या घरी सोडून आलो आणि तू पुन्हा इकडे आली. तुला सांगितलेलं कळत नाहीये का? तुला रणदिवेंच्या घरात जागा नाहीये. तेव्हा ऐश्वर्या आता हसू लागते आणि म्हणते, वहिनी चुकताय तुम्ही, हे बघा मी रणदिवे घरची सून आहे, सारंगची बायको, त्यामुळे माझा या घरावर हक्क आहे, मी या घरात राहू शकते. आणि तसंही मला माझ्या चुकीची जाणीव झाली वहिनी, आणि माझं सारंगवरती खूप प्रेम आहे, खरंच मला आता त्यांची सवय झाली, मी त्यांच्याशिवाय नाही राहू शकत. आता मात्र ऐश्वर्याने इथे पुन्हा नाटक सुरू केलेले असते. तेव्हा लगेच जानकी बोलते, बास बास तुझे खोटकी नाटकं बास, किती दिवस अगं सारंग भाऊजींना अडकवणार आहे यात. तेव्हा लगेच ऐश्वर्या सारंगजवळ जाते आणि सारंगचा हात हातात घेते आणि म्हणते, सांगा ना सारंग, तुम्ही माझं तुमच्यावरती प्रेम नाही आहे का? आणि तुमचं आहे ना माझ्यावरती प्रेम? बघा ना, सांगा ना यांना, आहे ना तुमचं माझ्यावरती प्रेम? आता लगेच सारंग ऐश्वर्याचा हात बाजूला करतो आणि म्हणतो, होतं माझं प्रेम, पण माझ्या घराशी मिळणाऱ्या मुलीबरोबर मी प्रेम नाही करू शकत. तुम्ही चुकीचं वागलाय, एवढी कारस्थानं केली आमच्या घरात, पार आईच्या जीवावर बेतलं सगळं, काय गरज होती आमटी बाहेरून मागायची? आता मात्र ऐश्वर्या मनाशीच बोलते, म्हणजे या जानकीने एक ना एक शब्द सगळा सांगितलाय घरी तर, पण मी अशी तशी हे रणदिवे कुटुंब सोडणार नाही. बघ जानकी मास्तरीनबाई, खूपच तुला धडे शिकवण्याची हौस आहे ना, पण तुला असा धडा शिकवणार आहे ना आता, तू आयुष्यभर विसरणार नाही. तेव्हा त्या ऋषिकेश बोलतो, हे बघ ऐश्वर्या, तुला या घरात जागा नाहीये. रणदिवे घरात फक्त चांगुलपणा मनात असणारी लोकच राहू शकतात. तुझ्यासारखी क्रूर दुष्ट विचारांच्या माणसांना या घरात जागा नाहीये. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो चालते हो तू इथनं, तुला सांगितलेलं समजत नाही का? तेव्हा लगेच सुमित्राला आता ऐश्वर्या म्हणते, आई थांबा, एवढी घाई करू नका.
तुम्हाला बघायचं आहे का मी ते कशी थांबू शकते ते? आता ऐश्वर्याने आपल्याबरोबर वकीलही आणलेला असतो. आता लगेच वकील साहेब घरात येतात. आता मात्र सर्वजण त्यांच्याकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच ऐश्वर्या खूपच खुश होते, कारण सयाजीने आणि तिने मिळून हा सगळा प्लॅन आखलेला असतो. तेव्हा लगेच आता सुमित्रा बोलते, हे काय आणि यांना कशासाठी घेऊन आली तू? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सांगा तुम्ही, मी या घरात कशी राहू शकते? आता मात्र वकील साहेब सांगू लागतात, जोपर्यंत सारंग आणि ऐश्वर्याचा डिवोर्स होत नाही तोपर्यंत ऐश्वर्याचा या घरावरती हक्क आहे, ती या घरात राहू शकते, हे तिचं पण घर आहे. आता मात्र सर्वजण ऐश्वर्याकडेच बघू लागतात. त्यामुळे आता ऐश्वर्याने आपला हक्क दाखवत घरात तर एंट्री केलेलीच असते, पण आता ऐश्वर्या काय काय कारस्थानं करणार आणि कसा रणदिवेंचा बदला घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.